पंढरीनाथ भगवान की जय. मी एक गवळण म्हणते, ऐका गवळण. रामकृष्ण. सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे देवा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. ननंद माझी चावट भारी सांगते माईला, सासू माझी रागट भारी सांगते नवऱ्याला. सासू माझी रागीट भारी सांगते नवऱ्याला. सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे देवा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरावरी कटकट होते भारी, यमुनेच्या तीरावरी कटकट होते भारी. ते ऐकोनी कृष्ण कन्हैया आले मी घाई घाई, ते ऐकोनी कृष्ण कन्हैया आले मी घाई घाई. सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कृष्णा तुला याच घडीला, घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. यमुनेच्या तीरावरी वाजवीत होता पवा, यमुनेच्या तीरावरी वाजवीत होता पवा. ते ऐकोनी कृष्ण कन्हैया केला मी तुमचा धावा.
ते ऐकोनी कृष्ण कन्हैया केला मी तुमचा धावा. सांगते रे देवा तुला याच घडीला, सांगते रे कृष्णा तुला याच घडीला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. घरी नंदा जावा सासू सासरे काय म्हणतील मजला. रामकृष्ण हरी. राधा आली गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा मी नंदाचा काना. तू गवळ्याची राधा मी नंदाचा काना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. तू गवळ्याची राधा मी नंदाचा काना. तू गवळ्याची राधा मी तू गवळ्याची राधा, मी नंदाचा काना, भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. भुललो ग राधिके तुझ्या गोऱ्या रंगाला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. एका जनार्दनी गवळण राधा, खोटं बोलू नको या कानाला. एका जनार्दनी गवळण राधा, खोटं बोलू नको या कानाला. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. तुला सोडून राधिके मला तिळभर करमेना. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. आता नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला. गोपाल कृष्ण भगवान की जय.